देवपूर उन्नती नगरात सेवानिवृत्त पोलीस अधिकाऱ्याच्या घरी घरफोडी, चांदीचे दागिने, हजारोंची रोकड चोरट्याने केली लंपास. शहरात चोरट्यांचा धुमाकूळ सुरूच आहे. धुळे देवपूर उन्नती नगरात सेवानिवृत्त पोलीस अधिकाऱ्याचे बंद घर फोडून चोरट्यांनी चांदीचे दागिने, हजारोंची रोकड लंपास केल्याची घटना घडली आहे. अशी माहिती 23 जानेवारी गुरुवारी दुपारी 2:30 वाजेच्या दरम्यान पोलिसांनी दिली आहे. मिळालेल्या माहितीच्यानुसार शहरातील देवपूर प्लॉट नंबर 24 मिराई सदन उन्नती नगरात सेवानिवृत्त सहाय्यक पोलीस अधिकारी धरमसिंह किसनसिंह परदेशी यांच्या मालकीचे राहते घर आहे. ते गेल्या 15 दिवसांपासून नाशिक येथे उपचारासाठी गेले असता याच दरम्यान त्यांचे बंद घराचा फायदा घेत कोणीतरी व्यक्तीने घराचे लाकडी दाराचे कुलूप तोडून आत प्रवेश करून कपाटातील साहित्य जमिनीवर फेकून देऊन कपाटातील रोख रक्कम 15,000 रुपये, देवघरातील देव्हाऱ्यातील चांदीचे देव, चांदीचे कडे असा अंदाजे 40 ते 50 हजार रुपयाचा मुद्देमाल चोरून चोरटा पसार झाला. त्यानंतर नाशिकहून अगोदर त्यांचा मुलगा घरी आला. त्यावेळी त्याला लाकडी दाराचे कुलूप तोडल्याचे निदर्शनास आले. घरात चोरी झाल्याचे त्याच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी याबाबत पश्चिम देवपूर पोलिसांना माहिती दिली. पश्चिम देवपूर पोलिसांनी 28 जानेवारी गुरुवारी सकाळी 11:30 वाजेच्या दरम्यान घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. घटनेसंदर्भात पश्चिम देवपूर पोलिसात उशिरापर्यंत नोंद करण्याचे काम सुरू होते.
आम्ही वडिलांच्या ऑपरेशनसाठी सगळे परिवारासहित नाशिकला गेलो होतो. त्यांचं बायपासचं ऑपरेशन होतं. 6 तारखेला ऑपरेशन झालं आणि परवाच आम्ही स्टिचेस काढून इकडे यायच्या तयारीने निघालो. 15 दिवस घर पूर्ण खाली होतं, इकडे लॉक होतं, सगळं लॉक लावलं होतं. आल्यानंतर काल मी बाईकने पुढे निघालो. फॅमिलीवाले मागून गाडीने येत होते, तर मी थोडं लवकर पोहोचलो 2 तास. आल्यानंतर बघा तर गेटचा कुलूप जसा तसं होतं. कुलूप उघडून मध्ये आलं तेव्हा हॉलचा हा दरवाजा फक्त कडी लावली होती, त्याला कुलूप नव्हता. तर मला थोडी शंका आली. मी दरवाजा उघडून पाहिलं तर हे सगळं सामान इकडे अस्ताव्यस्त पडलेलं होतं. तर मी दरवाजा तसं उघडून आलो, चालून फक्त इथपर्यंत आलो. तर आरशातनं पाहिलं, मध्ये पण थोडं दिसत होतं बेडरूममध्ये सायकल पडलेली वगैरे. तर मी आलो, कुलूप लावलं आणि मग इन्फॉर्म केलं पोलीस डिपार्टमेंट. मग त्यांनी येऊन सगळं चेक केल्यानंतर रात्री आणि रात्रभरात आम्हाला कळलं की पहिले लक्षात नाही आलं काय काय केलं, पण जेव्हा लक्षात आलं तर देव्हाऱ्यातले चांदीचे देवीचे मूर्ती होते, ते गेले. 4-5 मूर्ती होते 200-250 ग्रॅमचे टोटल. प्रत्येक मूर्ती तशी होती आणि थोडीशी या कपाटात कॅश होती.
1100 ग्रॅम.
1100 ग्रॅमची मूर्ती होती 4-5 आणि टोटल इथं कॅश होती 15,000. त्यानंतर लक्षात आलं तर एवढं सामान आम्हाला आढळलं आणि बाकी सगळं सामान त्यांनी अस्ताव्यस्त करून सोडलेलं होतं घरात सगळीकडे.